नमस्कार जैन विद्यार्थी मित्र, मी अमोल देशमुख स्वागत करतो. आज थोडासा विशेष दिवस आहे कारण आज आपल्या या चॅनलवरती 20,000 सबस्क्रायबर्स झालेले आहेत. आणि हे 20,000 सबस्क्रायबर्स नाही आहेत, ही 20,000 मनं जोडलेले आहेत. मी विचार नव्हता केला की एवढ्या कमी वेळामध्ये आपल्याला ही 20,000ची फॅमिली ही जी आहे तर ही तयार होईल. हेतू आणि मूळ मुद्दा जो आहे ना तर तो प्रामाणिकपणे हाताळायचा आणि गरिबांच्या पोरांना व्यवस्थित ज्ञानदानाचं काम करायचं, फक्त हाच एक मुळाशी उद्देश आहे. आणि ते म्हणतात काही खोटं नाही आहे, जर तुमचा हेतू प्रामाणिक असेल तर देव मदतीचे हात पाठवतो. तर माझ्यासाठी आणि तुमच्यासाठी जे आपल्यासाठी मदतीचे हात म्हणून आपले हे शिक्षक आहेत. मी एकेकांना सगळ्या सरांना आमंत्रित करतो आणि ही आपली टीम जी आहेत तर या टीमला आपल्याला भेटण्यासाठी म्हणजे एक यूट्यूबच्या थ्रू एक इंटरॅक्टिव्ह सेशन होईल. ई स्वयंची आपली ही फॅमिली, हे कुटुंब किती तत्परतेनं तुमच्यासाठी ज्ञानदानाचं काम करणार आहे याचा एक छोटासा काय म्हणता येईल की प्रत्यय तुम्हाला यावा म्हणून हे छोटंसं एक ऑफ रेकॉर्ड ज्यामध्ये आपण हे सेलिब्रेशन करतोय. सेलिब्रेशन नाही पण एक फॅमिली एकत्र यावं यासाठी आहे. मी आमंत्रित करेल आपल्या टीमच्या सगळ्या शिक्षकांना या. Sambhaji sir, Vikas sir, Bagul sir GK GSसाठी आणि ऋतुजा मॅडम, तसंच नितीन सर या आमचे लहान बंधू. तुम्ही जे लाईव्ह पाहता आहात तर हे सगळं जे लाईव्ह आहे या ऐकून, हां हे लाईव्ह सगळं जे आहे तर ही नितीन सरांची किमया आहे. थंबनेलपासून असेल किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर ही सगळी टीम आपली प्रॉपर तत्परतेने आता काम करत आहे. आणि सगळ्यांच्या बिहाफमध्ये मी फक्त तुम्हाला thank you आणि धन्यवाद म्हणतो, कारण की आपण कुणाच्याही चॅनलला असंच सबस्क्राईब नाही करत. एक व्हिडिओ पाहिला म्हणून सबस्क्राईब नाही करत, दोन व्हिडिओ पाहिले म्हणून सबस्क्राईब नाही करत. आणि ही जी तुम्ही जिम्मेदारी आणि जबाबदारी दिलेली आहे ना तर याची आम्ही आत्मीयता ठेवणार आहे आणि तुमच्या विश्वासाला तडा जाणार नाही. फॉल्स इन्फॉर्मेशन किंवा मिसइन्फॉर्मेशन तुम्हाला जाणार नाही याची मी एक खात्री घेतो. आणि येस, 20,000बद्दल तुम्हा लोकांना मी एकदा आभार आणि धन्यवाद देतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
येस.